मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खारेपाटणपासून अगदी जवळ असलेल्या नडगिवे येथील एका अवघड वळणावर गोवा येथून मुंबई खोपोलीच्या दिशेने जाणारा भारत बेन्झ कंपनीचा कंटेनर वाहनचालकाचा ताबा सुटल्यामुळे मार्गावरच रस्त्याच्या बाजूला पलटी होऊन अपघातग्रस्त झाला. या अपघातात चालक सुदैवाने वाचला असून तो किरकोळ जखमी झाला आहे. हा अपघात बुधवारी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास नडगिवे येथील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर घडला. सहा टायर सिंगल ॲक्सल असलेला अवजड सामान वाहतूक करणारा भारत बेन्झ कंटेनर सुमारे पाच टन माल असलेला कागदी पुठ्ठा घेऊन मुंबईच्या दिशेने जात असताना नडगिवे येथे अवघड वळणावर आला असता चालकाचा वाहनावरील ताबा सुटून कंटेनर महामार्गावर पलटी होऊन सुमारे वीस मीटर फरफरत जाऊन रस्त्यावर अपघातग्रस्त झाला. या अपघातामध्ये कंटेनरचा वाहनचालक किरकोळ जखमी झाला असून चालकाच्या उजव्या बाजूच्या खांदा व हाताला लागले आहे, तर वाहनाचे डावी बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील नडगिवे घाट उतरल्यानंतर पुढील असलेली दोन्ही वळणे ही अपघाताला निमंत्रण देणारी असून यापूर्वी देखील येथे अनेक अपघात घडलेले आहेत. तरी याबाबत हायवे प्राधिकरणाने गांभीर्याने लक्ष देऊन यामध्ये सुधारणा करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.